नमस्कार नमस्कार
काय?
नमस्कार शेतकरी मंडळी,
नमस्कार.
नमस्कार.
आता आपण आलेलो आहे इंची गावामध्ये अं, विजय भवनकडे आहे ना.
हा
हो,
हा.
अं, त्यांच्या टमाट्याला आपण ग्रो ग्रीन नाईन नावाचं आपलं खत दिलेलं होतं अं, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री कंपनीचं, आणि पाच लिटरमध्ये आपली न्यूट्रिगो नावाची जी कॅन आहे ती कॅन आपण यांना दिलेली होती. आता बघू आपण यांना काय रिझल्ट आलेला आहे. अं, साहेब, आता तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे,
माझं नाव विजय रामचंद्र बोरशे, इन्सी, तालुका कळवण,
गाव.
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पाच झिरो दोन एक्केचाळीस पंच्याऐंशी.
तर अं, साहेब तुम्ही मला हे सांगायचं आहे, तुम्ही ग्रो ग्रीन आपले खत वापरलेले कसं वापरले बरं?
हां, मी बेडवर पण वापरले आणि ड्रेस ड्रेसिंग पण केले.
बरं ठीक आहे. तुम्ही आपले अं, तुमची टमाटे किती का तुमची टमाटे किती साधारणतः?
सात.
साधारणतः एक एकर
तुमची एक एकर टमाटे तुम्ही या किती बॅगी तुम्ही अं, बेडमध्ये भरलेले आहेत?
बेडमध्ये मी जवळजवळ चार गोणे टाकले.
बरं. आणि तुम्ही आपण हे- तुम्ही आपलं हे जे खत आहे तुम्ही ड्रिचिंग केले, तुम्ही साधारण तुम्ही किती खत तुम्ही घेऊन ड्रिचिंग केली होती?
सत साधारण पाच पाच किलो.
तुम्ही हे खत तुम्ही ड्रिचिंग केलेली आहे.
हां हो, एक एक म्हणजे पाटी भरून
बरं, तुम्ही दोन पाट्या तुम्ही जवळपास तुम्ही टाकलेले आहेत, बरोबर आहे?
टाकले म्हणजे दहा किलो.
दहा किलो.
हो.
तुम्ही यातून काही मिक्स केलं होतं?
नाही.
आपली पाच लिटरची can mix केली होती ना?
हो हो पाच. हां.
जे तर शेतकरी मित्रांनो बघायचंय, आपली ग्रो ग्रीन आपली ही जी कॅ कॅ आपली बॅग आहे यामध्ये आपल्याच कंपनीची पाच लिटरमध्ये जी न्यूट्रिगो न्यूट्रिगो म्हणून आपली जी कॅन आहे पाच लिटरची, तर अं, यांनी त्याचं पाणी करून अं, झाडाला ड्रिचिंग केलेलं आहे. तर कशा पद्धतीने प्लॉट झालेले आहे आपण बघू शकतायत, हाय ना. तर अं, साहेब तुम्ही आपली कॅन आणि आपलं जे खताचं तुम्ही जे ड्रिचिंग केलेलं आहे तर तुम्हाला किती दिवसांनी तुम्हाला रिझल्ट भेटला?
हो. आ, चार पाच दिवसात लगेच रिझल्ट भेटला मला.
रिझल्ट का आलेला आहे? आणि तुम्ही आता टमाटे लावल्यापासून तुम्ही याला काही अं, बारा एक लोक तुम्ही काही सोडलेले आहे का आतापर्यंत?
हो. हा, ते नाही का तेरा काय रे तेरा एक.
हा, ते तुम्ही लिहून दिलं तेच सोडलं मी.
हा, तुम्ही तो एक डोस दिला, तुम्ही आता
हो हो हो
डोस.
दिलेला आहे, बरोबर आहे ना?
हा.
हो हो हो.
आता दिला आहे तो डोस, तर त्याच्या आधी तुम्ही काही सोडलेलं नाहीये.
नव्हतं.
नाही.
तर तुमचं फक्त आमच्या ग्रो ग्रीन नाईन या खतावरती आणि पाच लिटर आमच्या कॅनवर तुमचा प्लॉट आतापर्यंत एवढा उभा झालेला आहे, बरोबर आहे?
आहे. हो हो.
बिना तेव्हा काही न लिक्विड डोस सोडता, बरोबर आहे?
न सोडता. हो.
तर तुम्हाला आमचा रिझल्ट कसा वाटतोय?
एकदम पॉवरफुल वाटतंय.
रिझल्ट चांगला वाटतोय तुम्हाला?
हो.
काही मुळवा फुटवा झाडाचं झाड बी म्हणजे फुटवा तुमचं चांगलं आहे, जवळपास एक, अं, छातीच्या लेवलला जवळ तुमचं झाड व्हायला
झालेलं आहे.
शेजाल झाली,
लागलेलं आहे, हाय ना?
हो.
नागाळीचं प्रमाण कमी आहे.
आणि अं, तुम्हाला रोगाचा अटॅक पण तुम्हाला झाडा तुम्हाला कमी दिसतोय, बुरशीचा पण अटॅक जवळपास दिसत नाही कुठे झाडांवरती, हाय ना?
कमी दिसतोय. नाही नाही नाही. हो
झाडं पण तुमचे व्यवस्थित दिसू लागलेले आहेत, हाय ना?
हो.
तर अं, तुम्ही शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगणार, हे खत वापरायचं का नाही, चांगलं आहे का नाही, तुम्हाला कसं वाटतं?
हा, एकदम प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावा अशी आमची इच्छा आहे.
खत चांगलं आहे, ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
चांगलं आहे. धन्यवाद.